नमस्कार, माझे नाव कैलास शामराव वायाळ. मी जालना जिल्ह्यामधून बोलतो आहे. मी ॲग्रीसेंट्रल ॲपचा उपयोग मागील पाच वर्षापासून करतो आहे. त्यांच्यानुसार मला खूप सारा फायदा झाला. त्यांचं जे क्रॉप केअर नावाचं ऑप्शन आहे, त्यामध्ये लगेच फोटो काढला की लगेच रोगाचं निदान होतं, आपल्या मालावर काय रोग पडलेला आहे त्याचं. आणि क्रॉप प्लांट नावाचं जे ऑप्शन आहे, त्यामधून त्यांच्यानुसार मी शेती केली तर पेरणीपासून ते काढणीपर्यंत मला पंधरा ते वीस टक्क्याचा फरक पडला. पंधरा ते वीस टक्क्यांनी माझं उत्पन्न वाढलं. आणि वेदर वेदरमध्येच्या हिशोबाने जर विचार केला तर ते पुढील पंधरा दिवसाचे हवामान अंदाज आपल्याला कळवतात आणि त्यानुसार आपल्याला शेती करणे फायदेशीर राहते. आणि त्यांचं जे नंतरचं जे ऑप्शन आहे तर मार्केट व्ह्यू म्हणून, त्या मार्केट व्ह्यूच्या हिशोबानं आपल्याला जवळच्या मार्केटमध्ये पूर्ण मालाचे काय रेंज आहे, काय भाव आहे, त्याच्या हिशोब आपल्याला कळतो आणि त्याच्यानुसार आपण मालाची विक्री करू शकतो. त्यामुळे याचा मला खूप सारा फायदा झाला. नमस्कार.